वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या 7,000 वाहन चालकांना शहर वाहतूक नियंत्रण विभागाने समन्स बजावला असून दंड न भरल्यास जेलची हवा खावी लागणार आहे.
सोलापुरात वाहतुकीचे नियम मोडलेल्या 12,000 जणांना कोर्टामार्फत नोटीस देण्यात आली असून 7,000 लोकांना शहर वाहतूक नियंत्रण विभागानं चालकांना समन्स काढण्यात आले आहे. तर 300 लोकांविरुद्ध वॉरंट काढले असून यापैकी 110 जणांनी दंड भरलेला आहे. वाहतुकीचे नियम मोडलेल्या ज्या लोकांनी दंड नाही भरला तर न्यायालयीन कोठडीची देखील शिक्षा होईल. त्यामुळे वाहन चालकांनी 14 डिसेंबरला सोलापूरच्या लोक अदालतमध्ये उपस्थित राहून दंड भरून घ्यावा, असं आवाहन देखील सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर यांनी केलं आहे.
जे लोक वाहतूक नियमांचं उल्लंघन करतात अशा लोकांवरती सोलापूर आयुक्तालयामार्फत, वाहतूक शाखेमार्फत दररोज आपण जवळपास एक 600 ते 700 कारवाई करतो, पण लोकांचं दंड भरण्याचं प्रमाण खूप कमी आहे. त्याच्यामुळे एक लोक अदालतचं आपण आयोजन करत असतो. तसे एक 14 डिसेंबर या दिवशी लोक अदालतचं आयोजन केलेलं आहे. त्या निमित्ताने जवळपास 12,000 नोटिसेस कोर्टामार्फत काढल्या गेल्या आहेत. 7,000 समन्स काढलेले आहेत. ज्या लोकांचे खटले आपण कोर्टात दाखल केले त्यांचे समन्स काढलेले आहेत. ज्या लोकांना मागे दोन लोक अदालतमध्ये ज्यांनी समन्स प्राप्त होऊनही दंड भरलेले नाही अशा 300 लोकांविरुद्ध वॉरंट काढण्यात आलेले आहेत. त्या 300 वॉरंटपैकी आजपर्यंत 110 लोकांनी पैसे भरलेले आहेत आणि जी कायदेशीर कारवाईपासून ते प्रवृत्त झालेले आहेत. इतर सगळे जे नागरिक आहेत की ज्यांना नोटीस मिळाले आहेत किंवा समन्स मिळाले आहेत त्यांनी पण आपले दंड भरावे आणि पुढील होणाऱ्या कायदेशीर कारवाईपासून प्रवृत्त व्हावे.